श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, हा जो व्हिडिओ आहे ना हा आपला मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे ना त्या दिवशीचा आहे बरं का. टाकायचं टाकायचं म्हणलं पण राहूनच गेला. हा सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आणि पुरणपोळी बघा केवढी मोठीच्या मोठी केलेली आहे, एकदम मस्त अशी. 2-3 खायच्या नाहीत, एकच खायची, एकदम मस्त आणि पोट भरायचं असं काम आहे पुरणपोळीचं. पुरणपोळी शेवटी करायला घेतली. आमटी भात सगळं झालेलं आहे. भजीचं पीठ पण भिजवून ठेवलेलं आणि म्हटलं भजी कशी गरम गरम तळूयात जेवताना. आणि हे बघा शेवटच्या गुरुवारी मी असं हे देवीचं रूप केलं होतं. इतकं सुंदर, इतकं छान वाटत होतं, इतकं सुंदर, इतकं छान वाटत होतं ना, एकदम मस्त असं. ह्या मुखवटा आणलेला, म्हटलं चला पहिल्या गुरुवारपासून करायचं, पण तीनही गुरुवार काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत होते. मला तर असं वाटलेलं ह्या वर्षी काय मला हे करता यायचं नाही, पण शेवटच्या गुरुवारी मात्र हे झालं. म्हणजे जेव्हा ज्या गोष्टीची वेळ येते तेव्हाच ती गोष्ट होते असं म्हणायला हरकत नाही. आणि ही गुरुवारची देवपूजा देखील बघा एकदम छान, खूप सुंदर, खूप मस्त देवपूजाही झालेली. आणि देवीचं रूप तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. एकदम छान अशी साडी नेसवलेली, खूप सुंदर वाटत होती देवीला, एकदम मस्त. पुरणपोळीचा स्वयंपाक केला, त्यानंतर संध्याकाळची पूजा आरती सगळं झाल्याच्यानंतर नैवेद्य दाखवला. पुरणपोळी, भजी, कुरडई, दूध, त्याच्यावरती तुपाची धार, मस्त अशी कटाची आमटी, भात आणि मेथीची साधी भाजी, फक्त लसूण आणि मिरची टाकलेली. असा होता हा गुरुवार.